हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचं वातावरण पाहून घ्या आमच्या घरचं. हा, हे असं सकाळी सकाळी बैल सोडावं लागतात बाहेर आणि सगळं शेण पडेल आहे, शेण काढावं लागते. आणि वातावरण पाहून घ्या सकाळचं. आणि बाहेरचंही दाखवून देतो एक बार. एकदम शांत वातावरण आहे गावचं आमच्या. हे गावचं वातावरण आमच्या. आणि बांधू लागले बैल बाहेर न्यायले सकाळीच. आणि इकडे तिकडे मस्त गाणे चालू आहेत देवाचे. आणि आई आमची आई आणि आईनं आमच्या पेटवली चूल, पाणी ठेवायला मस्त. इले लई थंडी वाजते. आणि हे पहा. सोकली का ते? पानं उलटेच झाले तिचे.
हा ना, हिनं या बैलानं हुरडी होती ते म्हणजे उचलत नाही बाई हांडा. मी यातलं पाणी काढून ठेवतो आणि डबल्यात आणून टाकतो.
त्याच्यानंतर आली मी आई संग बाहेर फिरायले मस्त. आई चालली पुढे पुढे. वातावरण पहा बाहेरचं. थंडीगार हवा लागू राहिली मस्त. ते काकाच आहेत आपले, दुसरं कोण आहे? आई चालली पुढे पुढे आणि मी आईच्या मांग मांग, कारण की आमच्या आईले सांगितलं डॉक्टरनं फिरायचं, तर आई अशी सकाळी सकाळी फिरते मस्त चांगल्या वातावरणात, एकदम शुद्ध. आणि वातावरण पाहून घ्या किती मस्त आहे. सगळे वावरच वावर तिकडे आणि इकडे वावरच वावर आहे. तर चला मग, आता चाललो आम्ही घरी. झालं फिरून. एवढे सगळे लोक होते, आई म्हणे बंद कर, लोक काय म्हणतील आपल्याला, म्हणून मी येताना शूट नाही केलं. की हे आहे गाव आणि गावात असे लय लोक नावं ठेवतात, म्हणून येताना शूट नाही केलं. तर चला मग, आता चाललो आम्ही घरी मस्त चांगल्या वातावरणाचा आनंद घेऊन. आणि घरी जाताना आणखी लोक असतातच गल्लीत, तर मग एवढंच शूट करतो मी. वातावरण पाहून घ्या. आणि आमच्या बायाची झाडझूड मलेच करा लागते आणि ते मी करणार आहो, कारण आता झाडही रिकामं नाही आणि फळाही रिकामं नाही. त्यासाठी थोडीशी शांतता. आता बायाची झाडझूड करायची.
आणि आमच्या बायाले पाहिजे सकाळीच खायाले. आता सकाळी झाडझूड केल्याशिवाय त्याला काही खायला टाकणं होत नाही. तर आई करू राहिली बाहेरची झाडझूड. हे बा, बंधूचे चालले टोपले घेऊन गाडीवर, शेण घेऊन, म्हणजे दारी लय होते म्हणून. डोळ्याचं ऑपरेशन व्हायला आहे म्हणाले, पण सकाळीच उठली की घुसते चूलखंडात पाणी तपयासाठी.
त्याचं मूठ दे बरं हे.
कायची?
हे मोडे निघणार. एकच देऊ, लई मोठी नको देऊ. हा, याच्यात.
हे घे. तपलंच नाही का अजून ते पाणी?
नाही ना. संडासले.
वा, लहान जीव आहे व.
असू दे, किती अगुन्या जवण्याचा आहे तो जीव.
ते तुझ्याजवळ येते बा लाड करायला आणि तुम्ही हाणता तिले.
इकडे आम्हाला तंग पडते चूल पेटवायले. लहान जीवाले काय आहे? रोगचे चमका निघतात तुझा फुकला की मी ते इजू नाही देत तुझा.
पुढे घे, पुढे ते काड्या.
पुढेच असते.
देता अंदर लोटून आणि काय पेटतीन ते? पाय, ते एकदम तिकडेच गेली कोपऱ्यात.
मुतू दे, मुतली.
एवढ्यानं रपका हाणला तिले. ते पाय, बुचा बकऱ्या तुमच्या कशा पाहू राहिल्या.
आमच्या बुच्या बकऱ्या पाहतच चालेल. उठवला मांडावा तसं करूनच चारा.
तुमच्या बुचा ते बुचा.
जवारी त्याची पाहायची तू घरात गेली की.
काय तर दोन पिली आहे, पण ते दिसायला तर सारखी पाहिजे. असे ना एक पिली पाय द्यायचे कान. ते रायकेडं भेटतात तशा, रायकेडं असतात तशात तिचे कान. दोघी मायलेकीचे. आणि आमच्या बायाचे पाय, पाय कशा शोभून दिसतात आक्या.
आमचे रायकेड कोणा नाही घेतलं चालते. आम्ही घरीच वागवतो.
अरे, तर भाव तर आला पाहिजे रायकेडायले.
ज्याले खायची चव आहे की नाही, ज्याले खायची चव आहे त्याले रायकेड समजते. हाय.
वा रे वा, वा रे वा, वा रे वा. कोण्याही हालतीत ते चूल इजवते म्हणजे इजवते. तुम्ही तिले मारा का काही करा.
हे घे असं निपटून घे ना, निपटून निपटून.
निपटून घेतलं की हे असं माती जाते सगळी आणि गड्डा पडते तर ती काय फायदा आहे मग? अति लावायचं तर तती लावून दिलं ते.
आता वाजते बाई थंडीचे परान मुततात, थंडी वाजते तर बैलच मुतले आज भरभर सारे.
राय केडायला सकाळीच चारा आहे वाटते बाबा.
आमच्या रायच्या सकाळी चारा पाहिजे. काय बांधते काय जण रायच्या राहिले आज.
तर काय चारा आणेला.
ते नको चारू ना.
काही नाही होत, थंडीचं ते चांगलं आहे ते.
चला, रायकेडा लागली चाऱ्यावर. आमची राहिली अजून झाडझुडच.
तुमचे नांदुरे केळ लावा ना, तुमच्या नांदुरे नांदुरे केळायले लावा ना तुमचे. आमचे रायकेळ जाईल. आमच्या रायकेळायला दोन दोन दिली की मग समजेल तुम्हाला कसे रायकेळा.
आम्हाला दोन दोन नाही पाहिजे. एवढा मोठा गयाठा काय करावा आम्ही? आम्हाला एक एक एकच पाहिजे. एका नसतं नाकी नऊ आणला आम्हाला एक महिना झाले. दोन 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 काय करतील?
सुधरते ना रे ते खायन जर कटेला चपली चपली दिसून राहिली आता. तू त्या घरात जाय आणि लगे टोपलं वाजव, ते पाय कशी जीव तोडते. आण
काल गहू टाकायला गेली तर मी वडलाने म्हणलं.
आणा म्हणते, अनाज लय खाते ते.
तिची माय नाही का तेवढी, ती लयच नांद आहे.
नाही ते <laughs> एक मेलं म्हणतात ना, ज्वारी लावली त्यानं तर ज्वारीनं.
ज्यात त्याचं मरण असते त्यात लवकर हे होतात ते.
आणि तिच्या मायपेक्षा पटोपट ज्वारी खाते म्हटलं ते.
मी तर म्हणतो शिल्लकही खात असेल तर काय जण.
तिच्या मायपेक्षा शिल्लक, तिची माय तरी मिसत मिसत खाते ज्वारी.
<coughs>
हो ना बाई हो.
थांबा, तुम्हाला लावतो वा, टाईम आहे अजून. अशा कुत्र्यासारखा करू नका, मग हागवण लागते.
तेल नाही लागत हा गो, त्याचे हाड हे व्हायला.
कपडे बिपडे 9 वाजले आता सध्या. सगळे कामं उरकायले 9 वाजले. कपडे कपडे झाले सगळे आणि आंघोळी करून घेतली मस्त. आणि आपल्या बकऱ्याने चारा खाल्ला मस्त सकाळपासून. यायले मोठा बांधा, यायचं झाडून काढा. आणि हे बा आमची डोंग आहे, इले तर चारा पाहिजेच.
तर चला मग आता चहा पिऊन घेतो. आंघोळ केल्यावर मस्त कपडे बिपडे जागीच धुवून घेतले आणि आंघोळही करून घेतली जागीच. तू पेतं का बाई चहा? हा? ते काय रे बाबा?
पंप चांगला आहे बाई ना, पण वायरच त्याची कटली ना.
मग त्याची वायर बसून आणा लागते, फुकट खाऊ.
मग आता आठवली. अठून आणा ना बाई यानं बसून. याच्या ती गाडी नेल्यापेक्षा.
फुकटचं नाही पाहिजे.
फुकट आता कोण देईन माय?
गंधक कंदक फुकटच भेटेल कारण.
आता तुम्ही
जराशी काही झीन लागू देवा नाही काही करायला. चला मग या चहा प्यायले. आणि इकडे चालू आहे स्वयंपाक. आज भाजीला केली उडदाची डाळ आणि आटा लावून ठेवला. आणि मी पितो आता चहा. आणि माझ्यासोबत आहे आई चहा प्यायले. डबल चहा, डबल चहा. भले तिच्या घाटेशी पाणी येते डबल चहा प्यायला की, पण तरी पेतेच ते. आणि पेते म्हणल्यावर मला बी ठेवाच लागते. चला आता झाला मस्त चहा. आता दादा ढोरं, आता दादा बकऱ्या काही सोडत, मी एकदम ओके हा. त्याची मलमपट्टी करायले आणि बकऱ्या गेल्यावर झाडझूड करायले. फक्त आता भरायचा. तर आई संग काही काम पडलं की आईले जा लागते बाहेर बोलवायले, कारण आई तर आमची घरात थांबतच नाही. आई, आई, इकडे. ते हाय आईचं ठिकाण. उठली की चालली तर ती, उठली की चालली तर ती. हा? आण तिले उचलून इकडे. ढोलच लावला वाजवणं. एवढा दणादण आणतो, एवढी जाडी काडी घेतली.
तिचा ढोलच वाजवा लागते, तेव्हा ते अटके. नाही तिकडेच पळते ती.
आता मग एवढं घेतो आता भरून पुंजा पाती. ते टोपलं कुठं आहे वा? जर्मलचं वा. राहू दे ना आता, आहेस ना तू बाहेर.
ते त्या हिच्या घरात जाते ना, माझ्या उचलल्या जात नाही ती. चांगली 10-12 किलो झाली शिना.
लोंबत झोंबत आणते.
नाही, कंपनीचे दोन पोट्टे होते म्हणजे बा.
पुंजापाती भरा आणि बंधूची झाली वावरात जायची तयारी. शेकडं कलावलं, पण आला सोलर पंपवाल्याचा फोन. सर्वा करून झाला तरी आणखी सर्वेले येतोच म्हणतात. आता कितीक सर्वा करतात हे त्याचं त्याले माहीत. बैल वाट पाहू राहिले, कधी वावरात नेतात म्हणून चारायले. आणि आई वाट पाहू राहिली, कधी बैल जातात आणि कधी मी शेण काढतो. <laughs> त्याचीच वाट पाहू राहिली ना?
हो बाई. ते लेंड्या चालल्या घरात.
आणि आमच्या मोठ्या मायनं काऊन केस सोडून बसली बा?
रात्री उया झालत्या.
आता माय.
रातच्यानंच झालत्या.
रात्री म्हणते शाटी घेतली, चष्मा घेतला, फणी घेतली.
काय रे बा, सोंडे बिंडे झाले असतील, गवातही चढतात अंगावर. हा?
एक सोंडा नाही होईल मग गव्हात.
सोंडे असतात बाई, सोंडे चढतात मा केसई. उया कुठच्या होती?
आणि महेश लय झालता ना मग. आणि ही त्या शाली.
आणि आमच्या सभेचे आले अध्यक्ष, त्यांनी केलं पदग्रहण. आता काही अति ऊन आल्याशिवाय आणि पाणी आल्याशिवाय ही सभा काही मुळत नाही. आणि बाहेर आले जेवण, लेकरं आले शाळेतून, रोज शाळेतून येतात. गुडू, किती वाजले? हा?
11:30.
12 वाजले?
12:30. अरे उठले का?
गुडूले बोलताय नाही राहिलं, बैल काही जातात काय?